नमस्कार, आपण पाहतात pandhari sanchar news channel. Pandharpur नगरपालिका निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचला असून प्रभाग क्रमांक सोळा संतपेठ येथे जोरदार चुरस पाहायला मिळत आहे. अनेक पक्षाचे आघाडीचे उमेदवार रिंगणात असतानाही विकास कामांसाठी मोठा निधी खेचून आणण्याची ताकद कुणाकडे आहे या प्रश्नाचे उत्तर प्रभागातील सुजाण मतदारांनी जवळजवळ निश्चित केले आहे. शेंबडे परिवाराकडेच ती क्षमता आहे अशी चर्चा संपूर्ण प्रभागासोबतच शहरभर रंगत आहे. या प्रभागात गेल्या अनेक दिवसांचा राजकीय इतिहासात शेंबडे परिवाराचे नाव महत्त्वाचे ठरले आहे. प्रभागातील जनतेशी असलेला सातत्यपूर्ण संपर्क, विविध प्रशासकीय पातळींवरील ओळखी, जिल्ह्याचे नेते प्रशांत परिचारक यांचे अत्यंत विश्वासू आणि शहरातील सामाजिक कार्याचा ठसा यामुळे हा परिवार आजही केंद्रस्थानी मानला जातो. याच पार्श्वभूमीवर यंदा भाजपाने अधिकृत उमेदवार म्हणून संध्याताई मालोजी शेंबडे यांच्यावर विश्वास टाकला आहे. निवडणुका या जय पराजयापुरत्याच मर्यादित नसतात, त्या विकासाच्या मुद्द्यावर लढवल्या जातात. मात्र विकास कामांसाठी आवश्यक असलेला मोठा निधी हा फक्त निवडून येण्याने मिळत नाही, तर तो राज्य आणि केंद्रातील नेतृत्वाशी असलेल्या मजबूत संबंधामुळेच प्रभागात खेचून आणावा लागतो. हाच अनुभव आणि संबंधाची ताकद शेंबडे परिवाराकडे असल्याने मतदारांचा कल संध्याताईंच्या बाजूने वेगाने झुकू लागला आहे. या निमित्ताने प्रभागातील लाडक्या बहिणी नक्कीच मतदानरूपी आशीर्वाद देतील अशी मोठी अपेक्षा निर्माण झाली आहे. संध्याताईंबद्दल या विश्वासामुळेच आता त्यांच्या विजयाची हवा अधिक जोर धरताना दिसते. गेल्या काही दिवसात संध्याताई शेंबडे यांनी प्रभागातील घरोघरी मॅरेथॉन दौरे केले. मतदारांना भेटून आशीर्वाद घेताना नागरिकांच्या चेहऱ्यावर दिसणारा विश्वास हेच दर्शवतो की आपल्या प्रभागात विकासासाठी आवश्यक निधी आणणारा, घरात पारंपरिक व्यवसाय, कुठलाही टक्केवारी, अवैध धंदे यांच्याशी संलग्न नसलेला शेंबडे कुटुंबातील महिला उमेदवार मिळाल्याने मतदारांमध्ये ही समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. यासारख्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पंढरी संचार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.